देवाचं तुझ्यावर किती प्रेम आहे हे तुला माहीत नाही. येशूचा क्रूस खांब त्याचा पुरावा आहे. रोमकरांस पत्र 5वा अध्याय 8 वचन सांगते, आपण पापी असताना देखील ख्रिस्त आपल्यासाठी मरण पावला. तू अनमोल आहेस. त्या येशू ख्रिस्तावर विश्वास ठेव. उद्याबद्दल भीती बाळगू नको. यशया 41:10 वचन सांगते, घाबरू नकोस, कारण मी तुझ्याबरोबर आहे. आश्चर्य वाटून घेऊ नको, कारण मी तुझा देव आहे. मी तुला सामर्थ्य देईन व तुला मदत करेन. वादळ कितीही मोठं असो, त्याचा हात तुला धरून ठेवेल. येशूसोबत तू कधीच एकटा चालणार नाहीस. तुझ्या जीवनात कितीही गडद अंधार असो, ख्रिस्ताचा प्रकाश नेहमी चमकतो. योहान 8वा अध्याय 12 वचन सांगते, मी जगाचा प्रकाश आहे. जो कोणी माझ्या मागे येतो तो अंधारात चालणार नाही, तर त्याला जीवनाचा प्रकाश मिळेल. हार मानू नकोस, तुझा विजय अगदी जवळ आहे. येशूवर विश्वास ठेव, तोच तुझा प्रकाश आहे. देवाची योजना. तुला वाटतंय तू हरवला आहेस, पण ऐक, यिर्मया 29वा अध्याय 11 वचन सांगतंय, कारण मी तुमच्याविषयी जी योजना आखली आहे ती मला ठाऊक आहे, अशी परमेश्वराची वाणी आहे. त्या योजना कल्याणाच्या आहेत, अनर्थाच्या नाहीत. त्या तुम्हाला तुमच्या भावी सुस्थितीच्या आशा देणाऱ्या योजना आहेत. तुझ्या वेदनेपेक्षा देवाची योजना महान आहे. धीर धर, त्याची वेळ नेहमी परिपूर्ण असते. हरवल्यासारखं वाटतंय का? प्रार्थना कर. एकटं वाटतंय का? प्रार्थना कर. याकोब 5वा अध्याय 16 वचन सांगते, धर्मी मनुष्याची प्रार्थना प्रभावी व कार्यक्षम असते. येशूच्या नावाने जेव्हा तू प्रार्थना करतोस तेव्हा स्वर्ग हलतो. प्रार्थना थांबवू नकोस, तुझं चमत्कार तुझ्याकडे येत आहे. लोक बदलतात, परिस्थिती बदलते, पण येशूचे प्रेम कधी बदलत नाही. इब्री लोकांस पत्र 13वा अध्याय 8 वचन सांगतो, येशू ख्रिस्त काल, आज आणि युगानुयुग सर्व काळ सारखा आहे. जग तुला कितीही कमी लेखू दे, पण देव तुला अनमोल मानतो.
पहिले योहान 3रा अध्याय पहिलं वचन सांगते, पित्याने आम्हावर एवढं प्रेम केले. देवाची मुले हे आपल्याला नाव मिळालेलं आहे. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर, दुःखाचा काळ असो किंवा आनंदाचा काळ, येशू ख्रिस्त आपल्याबरोबर असतो. बायबल म्हणते, स्तोत्रसंहिता 23:1, परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. याचा अर्थ असा की जेव्हा प्रभू आपले मार्गदर्शन करतो तेव्हा आपल्याला कोणत्याही गोष्टीची कमी होत नाही. आपण अश्रूंच्या दरीतून चालत असतो तरी येशू म्हणतो, मी तुला कधीही सोडणार नाही, कधीही टाकणार नाही. होय, माणसं आपल्याला सोडू शकतात, मित्र दूर जाऊ शकतात, कुटुंबसुद्धा कधीकधी साथ देऊ शकत नाही, पण येशू कधीही सोडत नाही. जेव्हा तू दुःखात असतोस तेव्हा तो तुझे अश्रू पुसतो. जेव्हा तू एकटा चालतोस तेव्हा तो तुझ्याबरोबर चालतो आणि जेव्हा तू पडतोस तेव्हा तो तुला उचलून उभा करतो. येशू फक्त दुःखाच्या काळातच नाही तर आनंदाच्या काळातही आपल्या सोबत असतो. जेव्हा तू आनंदी असतोस त्या आनंदाचा स्रोत, उगम येशूच आहे. जेव्हा तुझ्या घरात शांती असते त्या शांतीचा राजा येशूच आहे. जेव्हा तुझ्या आयुष्यात आशीर्वाद येतात तो आशीर्वाद देणारा येशूच आहे. येशू म्हणतो, मी चांगला मेंढपाळ आहे. चांगला मेंढपाळ मेंढरांसाठी आपला जीव देतो. योहान 10वा अध्याय 11 वचन. हे किती अद्भुत सत्य आहे. तुझ्यासाठी, माझ्यासाठी, आपल्या सर्वांसाठी येशूने क्रुसावर आपले प्राण दिले, जेणेकरून आपणास अनंत काळाचे जीवन म्हणजे स्वर्गाचे जीवन मिळाले. म्हणून आज तू कुठल्याही परिस्थितीत अस, आजारी, तंगीमध्ये, तुटलेल्या मनामध्ये, एकटेपणात येशू तुझ्याबरोबर आहे. आणि जर तो आशीर्वादामध्ये असशील, यशामध्ये असशील, समृद्धीत असशील, तरीही येशू तुझ्याबरोबर आहे. स्तोत्रसंहिता 34वा अध्याय 18 वचन सांगते, परमेश्वर तुटलेल्या हृदयाजवळ असतो आणि खिन्न आत्म्यांचा उद्धार करतो. म्हणजे तू जितका तुटलेला आहेस तितका तो तुझ्याजवळ आहे. म्हणजे तू जितका तुटलेला आहेस तितका तो तुला बांधणार आहे. येशू आपला चांगला मेंढपाळ आहे. तो आपला मार्गदर्शक आहे. तो आपला आधार आहे. तो आपला तारणहार आहे. तो आपल्याला कधीच सोडत नाही. म्हणून चला आपण ही सर्व घोषणा करूया. प्रभू येशू, तू माझ्या जीवनात माझा मेंढपाळ आहे. तू माझ्या दुःखातही माझ्याबरोबर आहे, सुखातही आहे, कारण तू माझ्याबरोबर आहेस आणि मला कशाचीही कमी होणार नाही. येशू आपले दोन्ही हात पुढे करून आपल्याला सांगत आहे, सर्व थकलेल्या भागलेल्या लोकांना, कष्टी भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्व माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईन, विश्रांती देईन. जेव्हा लोक ताणतणावात आणि मानसिक दुःखात असतात तेव्हा फक्त येशू त्यांना शांती आणि आराम देतो. तो फक्त आश्वासन नाही तर खरोखर आराम देतो. एकदा येशू आणि त्याचे शिष्य नावेतून चालले होते. अचानक समुद्रामध्ये मोठं वादळ उठलं आणि शिष्य घाबरले. पण येशू तिथं शांत झोपला होता आणि शिष्य घाबरून म्हणायला लागले सगळे, गुरुजी आपण आता बुडणार आहोत, मरणार आहोत. त्यावेळेला येशू उठला आणि त्याने वादळाला आज्ञा दिली आणि ते वादळ शांत झाले. खवळलेला समुद्र शांत झाला. काय आज तुमच्या जीवनामध्ये देखील अनेक वादळं असतील, तुम्हाला सुचायचं बंद झालं असेल, काय करावं काय करू नये सुचत नसेल, तुम्हाला साथ द्यायला आधार द्यायला कोणी नसेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या जीवनामध्ये कार्य करण्यासाठी सदैव तयार असणारा येशू झोपत नाही. तो तुम्हाला वाचवण्यासाठी, तुमच्या जीवनातील वादळ दूर करण्यासाठी आणि त्या वादळाला आज्ञा देण्यासाठी तो तुमच्याबरोबर आहे. येशू त्याच काळात नाही तर आज 2025 सालात देखील त्याचं कार्य तेच सुरू आहे. त्याने रात्ररात्रभर प्रार्थना केलेली आहे, तुमच्या आमच्या जीवाचं रक्षण व्हावं, आम्हाला तारण मिळावं, आम्हाला स्वर्गाचं राज्याचं वचन मिळावं.
एकदा आपण बघत आहे मार्कचा 5वा अध्याय आणि 25 ते 34 वचनामध्ये 12 वर्षापासून रक्तस्राव असणाऱ्या स्त्रीला लोकांनी अडवलं होतं, पण ती त्या गर्दीत शिरली आणि तिचा विश्वास होता की येशूच्या कपड्याला स्पर्श केला तर तिचा आजार दूर होणार आहे. आणि खरोखर तसंच झालं. काय आज तुम्ही त्या गर्दीमध्ये लोकांची गर्दी बाजूला सारून येशूकडे यायला तयार आहे का? या येशू तुमच्यासाठी तिथं वाट बघत. कदाचित तुमच्या वाटेवर येशू आलेला आहे, पण तुम्ही त्याचा कसा आदर करता, तुमचा विश्वास त्याच्यावर किती आहे हे पण तो बघत आहे. येशू विजयशाली ख्रिस्त आहे. तो पांढऱ्या शुभ्र घोड्यावर बसून येत आहे. प्रकटीकरण याचा 19वा अध्याय आणि 11 वचनामध्ये आम्ही बघत आहे एक सत्य म्हटलेलं आहे.